बघा, आज आपण काय बघायचं आहे की घन आणि घनमूळ. बघा, घन आणि घनमूळचा जर विचार केला तर पहिल्यांदा घन म्हणजे काय असतं, तर एखाद्या संख्येची एक संख्येचा तीन वेळा गुणाकार, तीन वेळा गुणाकार गुणाकार म्हणजे घन असतो, घन असतो. आणि आपण ज्यावेळी घनमूळ म्हणजेच काय तर बघा, ज्यावेळी त्या घनसंख्येचं आपण काय करतो, तिसरं मूळ घेतो, म्हणजे तीन वेळा गुणाकार म्हणजे घन घन येतो. म्हटल्यानंतर उदाहरणार्थ आपण काय केलं, 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजेच काय झालं रे, 2चा तिसरा घात, म्हणजेच काय आला, 2चा घन म्हणतो आपण. वाचणार कसं, 2चा घन, 2चा घन, आणि त्याची किंमत किती मिळते आपल्याला, 8 येते. दुसरं उदाहरण म्हटलं तर आपण कोणतंही घेऊ शकतो, 4 गुणिले 4 गुणिले 4, तर काय येणार, 4चा घन. वाचणार कसं, 4चा घन म्हणजेच किती येणार तो, 4चा वर्ग किती येतो, 16, 16 गुणिले 4 किती येतं, 64. आणि हे पाठ पाहिजे तुम्हाला. त्यानंतर आपल्याला बघा असं पण असू शकतं, उदाहरणार्थ तिसरं एक देतो, म्हणजेच वजा 3 गुणिले वजा 3 गुणिले वजा 3 म्हणजेच काय येणार रे, वजा 3चा घन. बघा, वजा 3चा घन आणि वजा 3चा घन किती येतो रे, वजा 27. आता तो कसा, तर बघा वजा गुणिले वजा काय होतं, अधिक, आणि अधिक गुणिले वजा काय होतं, वजा. आणि म्हणून बघा इथे एक नियम आपण लिहू शकतो, ऋण संख्येचा घन, ऋण संख्येचा घन ऋण असतो, ऋण असतो. हे डोक्यात इथं ठेवायचं आपल्याला, ठीक आहे. ऋण संख्येचा घन कसा असतो, ऋण असतो. बघा हे झालं घन. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं मिळतं ते म्हणजेच काय, घनमूळ. आता घनमूळ म्हणजेच काय तर घनमूळ म्हणजेच आपल्याला काय मिळतं, <clears throat> दिलेल्या संख्येचे तिसरे मूळ, तिसरे मूळ म्हणजेच काय असतं, घनमूळ, म्हणजे घनमूळ होय, घनमूळ होय. मग आता तिसरं मूळ म्हणजेच काय, उदाहरणार्थ 27चं तिसरे मूळ कसं लिहितो आपण, या पद्धतीने लिहितो, बरोबर आहे. किंवा ते कसं लिहिलं जातं, करणीचं चिन्ह काढायचं, इथं 3 लिहायचं आणि इथं 27. मग बघा 27चं घनमूळ काय येणार, 3. अशा आपल्याला काय मिळतात, गोष्टी मिळतात. 64चे घनमूळ म्हणजेच काय येणार? घनमुळात 64. याचं उत्तर काय येणार? 4 येणार. ठीक आहे, अशा आपल्याला गोष्टी मिळतात. बघा घन आणि घनमूळ. आता घनमूळ काढण्याची पद्धत आहे. <clears throat> आता इथं घनमूळ काढण्याची पद्धत दिलेली आहे ती म्हणजेच कोणती आहे? अवयव पद्धत. आपल्याला कोणती पद्धत इथं आहे? <clears throat> घनमूळ काढण्याची अवयव पद्धत. अवयव पद्धत, अवयव पद्धत. आता बघा याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजेत? कसोट्या माहित पाहिजेत. मग आपल्याला कसोट्या कोणत्या कोणत्या असतात रे? दोनची कसोटी, दोनची कसोटी माहित आहे कोणाला? काय असलं पाहिजे? एकक स्थानी, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असेल तर निशेष भाग जातो. असेल तर 2 ने निशेष भाग जातो, निशेष भाग जातो. आता मी सगळं लिहित बसणार नाही. तीनची कसोटी काय तरी? तीनची कसोटी अंकांच्या बेरजेला 3 न भाग जायला पाहिजे. काय ना? अंकांच्या बेरजेला 3 ने भाग गेल्यास, 3 ने भाग गेल्यास, सगळंच लिहित नाही, म्हणजेच गेल्यास. इथं आपल्याला काय मिळणार? अंकांची बेरीज कुणाची? जी काय संख्या दिलेली आहे त्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3 न निशेष भाग गेला की तिला काय करतो? त्या संख्येला सुद्धा 3 न भाग जातो. ओके, मग 4ची कसोटी, 4ची कसोटी काय असणार? एकक आणि दशक स्थान. दशक स्थानापासून जी काही संख्या तयार होते, संख्या बनते, तिला काय झाला पाहिजे? 4 ने भाग झाला पाहिजे, 4 ने भाग झाला पाहिजे. ओके, तर त्यावेळी त्याला 4ची कसोटी. 5ची कसोटी काय येतं?
शून्य.
5ची कसोटी काय असलं पाहिजे? 0 किंवा 5 एकक स्थानी असलं पाहिजे, एकक स्थानी. 6ची कसोटी 2 व 3 ने निशेष भाग केला पाहिजे, निशेष भाग. अशा आपल्याला सगळ्या कसोट्या बघायला मिळतात. ठीक आहे, निदान एवढ्या तरी कसोट्या आपल्याला माहित पाहिजेत, बस झाल्या. 5 पर्यंतच्या कसोट्या तरी आपल्याला क्लिअर असल्या पाहिजेत. मग आता बघा तुम्हाला एखादी संख्या दिली जाते, मग संख्या दिली की अवयव पद्धतीनं घनमूळ कसं काढायचं? तर बघा समजा तुम्हाला सांगितलं की 64 चे घनमूळ काढा, घनमूळ काढा. बघा हे तुम्हाला दिलं उदाहरण. आता इथं 64चं घनमूळ काढण्यासाठी काय करायचं, 64 लिहायचं आणि त्याच्या अवयव पाडत सुटायचं. पहिल्यांदा काय करणार, 2, बरोबर आहे का, 2 न भाग जातोय, 2ची कसोटी लागू पडते, मग नंतर किती किती येणार 32, परत किती येणार 2, किती येणार 16, परत किती येणार 2, किती येणार 8, परत किती येणार 2 4, परत किती येणार 2 2, त्याच्यानंतर किती येणार 2 1. ओके, संपलं. आता <clears throat> याच्या पुढे काय आपल्याला भाग द्यायची काही गरज नाहीये. तर आता लक्षात ठेवायचं, इथं ज्यावेळी हा भाग पूर्ण होईल म्हणजेच आपल्याला इथं 2 न भाग दिल्यानंतर ही गोष्ट मिळाली, तर इथं लक्षात ठेवायचं 64चे अवयव किती पडले रे, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. तर आता यांचं काय करायचे, तीन तीनचे गट करायचे, तीन तीनचे गट करायचे. ह्या तिन्ही मधलं एक वेळा 2 घ्यायचं आणि ह्या तिन्ही मधलं एक वेळा 2 घ्यायचं आणि यांचा गुणाकार म्हणजेच आपल्याला काय मिळेल 4, आणि 4 हा काय असणार आहे 64चं काय मिळेल आपल्याला घनमूळ मिळेल. संपलं काम. बघा अवयव पद्धत या पद्धतीनं काम करते. मग इथं परत मी एखादा घेतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण घेतलं 216. चला ठीक आहे, 216, 216चा आपण आता काय करायचं, हा पहिल्यांदा 2 न भाग बसेल 1, त्यानंतर किती येणार 0 आणि किती बसणार 8, बरोबर आहे का. 2 न इथे किती भाग बसेल 5 आणि 4, परत 2 न भाग घातला की काय मिळणार आपल्याला 27, मग किती येणार 3 न भाग जाईल इथं, सॉरी 9, त्यानंतर किती येणार 3 3 3 आणि 1. आता आपण पटकन करायचं, म्हणजेच काय 3 2 2 3 3 चे गट पाडायचे. बघा ह्या तिघांचा एक गट पडेल, ह्या तिघांचा एक गट पडेल आणि ह्या तिघांचा एक गट पडेल. ह्या तिघांसाठी काय करायचं, ह्या तिघांसाठी एक वेळा 2 घ्यायचं आणि ह्या तिघांसाठी एक वेळा 2 घ्यायचं, सॉरी 3 घ्यायचं, आणि 3 दोन्ही 6, म्हणजे 216चं घनमूळ किती मिळेल आपल्याला, 216चं घनमूळ किती येईल 6, बरोबर. बघा या पद्धतीनं अवयव पद्धत काम करते. किंवा आपण कसं लिहू शकतो, 216चे अवयव कसे पडणार, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. ह्या तिघांसाठी 3 एकदा घ्यायचं, ह्या दोघा तिघांसाठी 2 एकदा घ्यायचं आणि 3 दोन्ही 6, म्हणून वर्ग घनमुळात 216 बरोबर किती मिळणार 6 मिळणार. बघा ही अशी अवयव पद्धत आपल्याला बघायला मिळते. या पद्धतीने अवयव पद्धत तुम्हाला काम करते. आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजेच काय, ऋणसंख्येचा घन हा काय असतो, ऋणसंख्या असतो. या आता हे ऋणसंख्येचा घन ऋण असण्याचं कारण काय सांगितलंय तर लक्षात ठेवायचं, तुम्ही 2चा वर्ग केला, 2चा वर्ग किती येतो रे, 2 गुणिले 2 म्हणजे किती येतो 4 येतो. आणि वजा 2चा वर्ग केला तर तो किती येतो बघा, वजा 2 गुणिले वजा 2 तो सुद्धा किती येतो 4 येतो. म्हणून लक्षात ठेवायचं वर्गांमध्ये काय तर रे ऋणसंख्येचा वर्ग, ऋणसंख्येचा वर्ग, ऋणसंख्येचा वर्ग हा काय असतो, धन असतो, धन असतो.
परंतु आता आपण एक हे शिकलोय नियम कोणता? ऋण संख्येचा वर्ग धन असतो, परंतु ऋण संख्येचा घन काय असतो? ऋणच असतो. ऋण संख्येचा आता आपण कोणती हे शिकलो? ऋण संख्येचा घन हा कसा असतो? ऋणच असतो, ऋण असतो. म्हणजे उदाहरण कोणतं आपण आता बघितलं? वजा 3चा घन. वजा 3चा घन कसा लिहिला आपण? वजा 3 गुणिले वजा 3 गुणिले वजा 3 बरोबर किती आलं? वजा 27. म्हणून बघा ऋण संख्येचा घन जर केला तर तो काय तो ऋण येतो, परंतु ऋण संख्येचा वर्ग केला तर तो कसा येतो? धन येतो. हे डोक्यात ठेवा. म्हणून आपल्याला हा नियम व्यवस्थित माहित असणं गरजेचं आहे. हे लक्षात आलं का? ओके.